Hello sir, good morning. What would you like to order, sir? Our speciality.
Marathi. महाराष्ट्रात मराठी बोलायचं, कळलं?
मराठी. क्षमस्व महोदय, आपल्या अमूल्य आज्ञेचे शिरोधार्य पालन होईल. माझ्या अल्पमतीस आणि अल्पज्ञानास क्षमा असावी. तर आमच्या या अन्नब्रह्म मंदिरात जिथे रसनेला मोक्ष प्राप्त होतो, तिथे सुवर्ण मृगमांसाचे अमृत पाकव्यंजन, पद्मपत्राच्छातील क्षीरसागराचे मंथनजन्य घृतयुक्त अन्न अथवा रत्नजडित कांचन पात्रातील निर्धूम अग्नीवर पक्व केलेले शाकाहारी उत्कृष्ट प्रारंभक उपलब्ध आहे. मधुर समाप्तीसाठी हिमशिखरावरील दुग्ध फेनिल मादक पेय अथवा नारिकेल जल संमिश्रित मधुर शर्करायुक्त शीतखंडाचा आस्वाद घेऊ इच्छिता का? अथवा द्राक्षासव मिश्रित मधुपानीय सेवन करा. आमच्याकडे अश्वशक्तिवर्धक दुग्ध मिश्रित चूर्ण पानीय देखील उपलब्ध आहे, आपल्या शारीरिक बलवृद्धीसाठी आणि मानसिक स्थैर्यासाठी. आणि हो, जल हवे असल्यास आमच्याकडे पवित्र गंगातुल्य शुद्ध जीवनरस उपलब्ध आहे.